तर राम राम मंडळी, आजचा विषय जरा खोल होता. हातरुणातनं उठून शेताचा रस्ता धरला आणि उगवत्या सूर्याला नमस्कार करून धान्याच्या पडलेल्या राशीला हात लावून पसर घालायची चाललेली होती. आता उन्हाळा आला की ह्या धंद्यांशिवाय काय दुसरं काय धंदा नसते ती. ह्यांचा पण हाच सीझन असतो. आमचा गडी दगडी शोधून शोधून सतरा ठिकाणी हेलपाटं घालून घालून थकला, पण गड्यानं शेवटी दगडी लावून त्याच्या कणभर हाताने त्यानं मनभर धान्य पसरून ठेवलेलं होतं. काम कमी आणि तमाशा जास्त अशी ती त्यांची पद्धत असते. सतरा वेळा सरड्यासारखं सतरा ठिकाणी सरकटून शेवटी मी ज्वारीची पसर घातली, कारण आमची नवी नवी वेळ होती. ते माहितीये ना, कधी नवं ते येणाऱ्यांची गत अशीच असते. शेवटचं काम झालं एकदाच. सूर्य डोक्यावर आला होता माझ्या, म्हणून मी त्याला घेऊन घराकडे गेली. आणि तिन्ही सांजेला पुन्हा एकदा रान गाठलं. त्याचा विषय असा झाला होता की नुसतं वाळवून चालत नाही, त्याला अजून हातनी देऊन वाढवायचं बाकी होतं. आमचा बारका गडी कुत्र्याला लय भेट होता, त्याने एवढं ताणलं एवढं ताणलं का नाही का शेवटी त्या घायाळच झाला. आईनं मला पाठवलं होतं निरगुडीचा ढाळा आणायला. हेच ते निरगुडीचं झाड, ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी तर निरगुडी ही एक औषधी वनस्पती आहे आणि तिच्या पानांना कीटकनाशक आणि बुरशीरोधक असा गुणधर्म असतो.
त्यांच्यासाठी सांगते विषय.
म्हणून पारंपरिक शेतीतील धान्य साठवताना तिचा वापर केला जातो, जेणेकरून किडे, उंदीर, मुंगी त्याला काय लागू नये आणि धान्याची चव बिघडत नाही.
आज वाऱ्यानं आमची मजा घ्यायची ठरवली होती, त्याच्यामुळे वाट बघायला लागली. आता ह्यांचा खेळ जोरात चालला होता. इथं इथं पाणी गोल फिरला. आणि आता ताडपदरीचं दुसरं नियोजन नसल्यामुळे ह्यांनी हा जुगाड बघा कसा लावला होता. वाऱ्याची ना आमची काय गाठभेट झाली नाही त्या दिवशी, म्हणून घरी आणलेलं धान्याचं जुगाड हे आम्ही कृत्रिमरित्या वारं देऊन केलेलं होतं. त्याच्यानंतर ना दौरा होता वैद्याकडे. बायका आणि सिरियल यांची अटूट बंधन असते. एक वेळ नवऱ्याला सोडतील पण सिरियलला सोडणार. घुबडाची फोटो फ्रेम करून लावलेली होती साहेबांनी. ते टायटॅनिकचं जहाज वट तर हायच आपला सगळे. तोंडातील पाण्याला आवर घाल, पूर येता कामा नये. सीझन चालू झाला, खाल्लं तर पाहिजे. आता दिवस कोणाचंच चांगलं नसल्या कारणाने नवीन वर्षाचं कॅलेंडर पहिल्या महिन्यात न येता चौथ्या महिन्यात आलेलं होतं. चालायचं.